कोल्हापूर शहरात दिवसेंदिवस वाढणाऱ्या वाहतूक समस्यांकडे गांभीर्यानं पाहत पोलीस अधीक्षक योगेशकुमार गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली वाहतूक सल्लागार समितीची बैठक पार पडली. शहरातील अडथळे, सिग्नल चौक, शाळेचा वेळ, पार्किंग, यू टर्न आणि रस्त्यावरील अतिक्रमणं यासह विविध मुद्द्यांवर सविस्तर चर्चा करण्यात आली आहे. कोल्हापूर शहरातील वाहतूक समस्यांना दूर करण्यासाठी जिल्हा वाहतूक सल्लागार समितीची बैठक पोलीस अधीक्षक कार्यालयातील कॉन्फरन्स हॉलमध्ये पार पडली आहे. या बैठकीचं अध्यक्षस्थान पोलीस अधीक्षक योगेशकुमार गुप्ता यांनी भूषवलंय, तर शहरातील प्रमुख अधिकारी, व्यापारी संघटनांचे प्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्ते, वाहतूक तज्ज्ञ आणि सल्लागार मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. बैठकीत शहरातील वाढती लोकसंख्या आणि वाहनांची संख्या, अरुंद रस्त्यांमुळे होणारी वाहतुकीची कोंडी, यू टर्नमुळे होणारे अडथळे, सिग्नल चौकांवरील अतिक्रमणं तसंच शाळा सुटण्याच्या कालावधीत होणारी वाहतूक कोंडी यांसारख्या महत्त्वपूर्ण मुद्द्यांवर चर्चा झाली आहे. यासोबतच विद्यार्थ्यांच्या वाहतुकीचं सुरक्षित व्यवस्थापन, शाळांसाठी रिक्षा आणि व्हॅन पार्किंगची सोय, नो हॉकर्स झोनची अंमलबजावणी, दुकानांसमोर पार्किंगसाठी अडथळा ठरणाऱ्या अडचणींचं समाधान तसंच शहरात शटल सेवा, ट्रक टर्मिनस आणि सी सी टी व्ही व्यवस्था सुधारणा यावर ठोस उपाययोजना मांडण्यात आल्यात. बैठकीला उपस्थित प्रमुख अधिकारी आणि प्रतिनिधींमध्ये अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर बी धीरजकुमार, उपविभागीय अधिकारी अजित टिके, विविध पोलीस ठाण्यांचे प्रभारी, महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, अभियंता, परिवहन अधिकारी, व्यापारी संघटनांचे प्रमुख, लॉरी आणि ऑटो युनियनचे सदस्य, सामाजिक कार्यकर्ते यांचा समावेश होता. पोलीस अधीक्षक योगेशकुमार गुप्ता यांनी बैठकीत सादर झालेल्या सर्व सूचनांची नोंद घेऊन आगामी काळात अंमलबजावणीसाठी सकारात्मक पावलं उचलण्याचं आश्वासन दिलंय.